KOLHAPUR शहरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीतील बांधकामाची पाहणी उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज केली. नाट्यगृहासाठी राज्य सरकारकडून 25 कोटी रुपयांची कामे सुरू आहेत. या कामाला थोडा विलंब झाला असला तरी सर्व कामे गुणवत्तापूर्ण करून पूर्वीप्रमाणेच या नाट्यगृहाची भव्य उभारणी होईल असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला. केशवराव भोसले नाट्यगृह ही हेरिटेज इमारत असल्याने त्यावर सोलर पॅनल बसवण्याऐवजी सोलर संयंत्र उभारण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. कला दालनात सुरू असलेल्या सोलर प्रकल्पाची क्षमता वाढवून ती वीज नाट्यगृहातही वापरावी असे त्यांनी सुचवले. नाट्यगृहातील ग्रीन रूम, प्रकाश योजना, आसन व्यवस्था याबाबतही मंत्री सामंत यांनी सूचना दिल्या. यावेळी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, नाट्यगृह व्यवस्थापक समीर महाबरी यांच्यासह नाट्यक्षेत्रातील रंगकर्मी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.